भारतीय जनता पक्षाचा जो शेतकरी विरोधी चेहरा आहे तो भारतीय जनता पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांनी लोकांसमोर त्याचा बुरखा हा टराटरा फाडून हा शेतकरी विरोधी चेहरा समोर आणला. 1 रुपयाचा जर बाजार भाव मिळाला तर या शेतकऱ्यांनी जगायचं कसं? हे ज्या जिल्ह्यातले सध्याचे महाराष्ट्राचे कृषी मंत्री आहे त्या बीड जिल्ह्याच्या या शेतकऱ्याची ही अवस्था आहे. ही सर्वसामान्य शेतकऱ्याची परिस्थिती आहे. 100 दिवस शेळी बनून जगण्यापेक्षा एक दिवस वाघ होऊन जगा. रोज उठून एक एक मंत्री आरोप करतोय, रोज मंत्री आरोप करतोय. म्हणजे मला असं वाटलं एक मंत्री आरोप करतोय या shetkari akrosh morchaमध्ये काय, दुसरा मंत्री आरोप करतोय या shetkari akrosh morchaमध्ये काय. भारतीय जनता पक्षाचे प्रदेशचे अध्यक्ष बोलले घाईघाईनी की या shetkari आक्रोश मोर्चानं काहीच होणार नाही. मी भारतीय जनता पक्षाच्या प्रदेशच्या अध्यक्षांचं मनापासून आभार मानतो की भारतीय जनता पक्षाचा जो शेतकरी विरोधी चेहरा आहे तो भारतीय जनता पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांनी लोकांसमोर त्याचा बुरखा हा टराटरा फाडून हा शेतकरी विरोधी चेहरा समोर आणला. कारण असं म्हटलं जातं, एक फूल दोन डाऊटफुलचं सरकार का म्हणतो? देशाला जरी कृषी मंत्री नसला तरी महाराष्ट्राला कृषी मंत्री आहेत. पण महाराष्ट्राचे कृषी मंत्री ज्या जिल्ह्यातले आहेत त्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याच्या कांद्याची पट्टी बघा. 1 रुपये बाजार भाव मिळाला, 1 रुपये बाजार भाव या शेतकऱ्याला. नेकनूरचा बीड जिल्ह्यातला वैभव शिंदे नावाचा शेतकरी आहे, 1 रुपयाचा जर बाजार भाव मिळाला तर या शेतकऱ्यांनी जगायचं कसं? हे ज्या जिल्ह्यातले सध्याचे महाराष्ट्राचे कृषी मंत्री आहे त्या बीड जिल्ह्याच्या या शेतकऱ्याची ही अवस्था आहे. ही सर्वसामान्य शेतकऱ्याची परिस्थिती आहे. आणि तरी सुद्धा जर सरकारला जाग येत नसेल आणि सरकारला फक्त आणि फक्त राजकारण आणि निवडणुकाच डोळ्यासमोर ठेवायच्या असतील तर दुसरं काय करणार? म्हणजे परवा मला ताईंनी मार्गदर्शन करताना ताईंनी सांगितलं, कारण कुणीतरी या shetkari akrosh morchaत असं म्हणालं की या सरकारला फक्त खाणाऱ्यांचं पडलेलं आहे, पिकवणाऱ्यांचं नाही. पण हे अर्धसत्य आहे. जसं मगाशी विकास लवांडे म्हणत होते ना, याच्यात आणि त्याच्यात वाद लावायचा, तसाच हा सुद्धा प्रकार आहे. खाणाऱ्यात आणि पिकवणाऱ्यामध्ये वाद लावायचा हा फार मोठा प्रकार आहे. जर याच्यामधला विचार केला तर याला प्राइस स्टॅबिलायझिंग फंड जो असतो, या प्राइस स्टॅबिलायझिंगचा फंडचा जर केंद्रानं विचार केला तर खाणाऱ्याला सुद्धा रास्त दरात माल मिळेल आणि पिकवणाऱ्याला सुद्धा त्याच्या मेहनतीचं मोल मिळेल. पण सरकारला मात्र फक्त जाहिरातबाजीमध्ये इंटरेस्ट आहे. सगळा पैसा हा जाहिरातीवर खर्च करायचा आहे, सगळा पैसा हा उद्योगपतींचं भलं करायचं आहे. आणि हे असं करत असताना अनेकांनी प्रश्न विचारला, का संघर्ष करताय, कशासाठी?
जेव्हा प्रत्येक जण टीका करायला लागला, अनेकांनी अनेक वेगवेगळी टीका केली, त्या टीकेविषयी फार काही बोलणार नाही, पण आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची एक शिकवण होती राऊत साहेब, 100 दिवस शेळी बनून जगण्यापेक्षा एक दिवस वाघ होऊन जगा. आणि म्हणून हा संघर्षाची वाट चालली. संघर्षाची वाट चालताना आदरणीय साहेब जुन्नर पासून सुरुवात झाली. काँग्रेसचे सत्यशील शेरकर असतील, शिवसेनेचे माऊली शेठ खंडागळे असतील, आंबेगावमध्ये आल्यानंतर आपले तुषारभाऊ थोरात असतील, आंबेगावमध्ये आल्यानंतर सुरेशभाऊ भोर असतील. आणि राऊत साहेब, मी या तुमच्या ठाण्या भागाचं मनापासून आभार मानेन की पहिल्या दिवसापासून ते आत्तापर्यंत खांद्याला खांदा लावून शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सुरेशभाऊ भोर हे पूर्णपणे या संघर्ष यात्रेत, या shetkari akrosh morcha सतत सहभागी होते. पुढे खेडमध्ये आमचे बाबाजी काळे असतील, अशोकराव खांडेभराड असतील, हिरामनांना सातकर असतील, शिरूर हवेलीमध्ये तर आमचा युवकचा अध्यक्ष साहेब पठ्या हा स्वप्नील भैया गायकवाडनी ज्या या shetkari akrosh morcha ला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं, म्हणजे अशोक बापू पवार आमदारांच्या नेतृत्वाखाली हे काम करत असताना हा प्रत्येक ठिकाणी या आक्रोश मोर्चाला या प्रत्येकानं जी साथ दिली, यातल्या प्रत्येक कार्यकर्त्याचं महाविकास आघाडी म्हणून एकजूट होत असताना बघणं आणि त्या एकजुटीनं भिडणं हे मनापासून दिलासा देणारं होतं. अनेकांनी प्रश्न विचारला, पण संघर्ष का? मी ताईंकडे जेव्हा पाहतो त्या ताईंकडे पाहिल्यानंतर आम्ही असा विचार करतो, आम्ही दोघं या वाटेने का चाललो? कारण दोन पर्याय होते समोर, दोन पर्याय होते. एक पर्याय होता तो म्हणजे शरण जाणं, मान खाली घालून शरण जाणं. मान खाली घालून जर शरण गेलं तर समोर स्वार्थ दिसत होता, समोर फायदा दिसत होता, आणि त्यापेक्षा दुसरा पर्याय होता तो ताठ मानेनं भिडणं. वाट संघर्षाची होती पण स्वाभिमान जागा राहत होता. आणि हा स्वाभिमान केवळ स्वतःचा नाही, हा स्वाभिमान माझ्या शेतकऱ्यांचा, स्वाभिमान माझ्या तरुणांचा आहे. आणि याच स्वाभिमानानं पुढे जात असताना आजच बातमी आली, माननीय मुख्यमंत्री त्यांच्या शिवसंकल्प नावाचं अभियान जे सुरू करतायत, त्या माननीय मुख्यमंत्र्यांच्या अभियानाची सुरुवात शिरूर लोकसभा मतदारसंघातून करतायत.
भावा, आवाज जिथं पोचवायचा असतो, जसा पोचवायचा असतो तसा तुम्ही सगळ्यांनी पोचवला, याचं हे द्योतक आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांचं. मी शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री आहेत, पण येताना माननीय मुख्यमंत्री महोदयांना एवढीच विनंती करतो की जरूर शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये या, पण येताना कांद्याची निर्यात बंदी रद्द झाली याचा GR घेऊन शिरूर लोकसभा मतदारसंघात पाऊल टाका. बिबट प्रवण क्षेत्रामध्ये दिवसा थ्री फेज लाईट दिली जाईल याचा GR घेऊन शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये पाऊल टाका. आणि माझ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना सरसकट 5 रुपयाचं अनुदान मिळेल याचा GR घेऊन पाऊल टाकलं तर तुमच्या स्वागतासाठी आम्ही नक्कीच आतुर आहोत. नाहीतर हा शेतकऱ्याचा आक्रोश तुमच्या कानठळ्या बसवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच सांगतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.